नमस्कार मित्रांनो, पारू नऊ ऑगस्ट प्रोमोमध्ये आईला सांगत असते आणि पारू तसतशी पूजा करते. दिव्याने सांगितल्यामुळे ती जास्तच आनंदित असते. दामिनी किचनमध्ये येते. तिला सावित्री किंवा पारू कुठेच दिसत नाही. ती विचार करते, ह्या दोघी गेल्या कुठे आणि यांचं काय चाललं होतं? स्वतःला म्हणते, दामिनी यांनी तर वेडं बनवलं, पण मला पण दामिनी म्हणतात दामिनी. ती आता दोघींना शोधण्यासाठी पारूच्या घरी जाते. पारूची पूजा झाल्यामुळे ती सावित्रीच्या पाया पडत असते. सावित्री तिला आशीर्वाद देते, अखंड सौभाग्यवती भव. आणि म्हणते, पारू तुला कळतंय का, ही पूजा तुझ्या हातून तुझ्या सासूने करून घेतली. पारू स्माईल करते. सावित्री म्हणते, मला खात्री आहे सगळं ठीक होणार. दामिनी दारातून बघत असते आणि म्हणते, काय गे सावित्री? पूजेकडे डोकत बघते आणि विचारते, हे काय? आता मात्र सावित्री आणि पारू जाम घाबरतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.